पंधरा सप्टेंबर भारतरत्न सर मोक्षगोंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिवस संपूर्ण भारतात भारतीय अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो अठराशे एकसष्टमध्ये मध्ये जन्मलेल्या सर विश्वेश्वरय्या यांना तब्बल एकशे एक वर्षांचे आयुष्य लाभले चौदा एप्रिल एकोणीसशे बासष्ट रोजी त्यांचे बेंगलोर येथे मुक्कामी निधन झाले या प्रदीर्घ आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत कार्यरत राहणारा एक द्रष्टा महान अभियंता उत्तम प्रशासक उद्योगपती शिक्षणतज्ञ अर्थतज्ज्ञ समाजसेवक भाषाप्रेमी क्रीडाप्रेमी आणि नियोजनकार अशी विविध रूपे त्यांची आहेत त्यांचे अभियांत्रिकी शिक्षण पुण्याच्या सायन्स कॉलेजमध्ये झाले आणि त्यांनी पहिली सरकारी नोकरी महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकाम विभागात सलग चोवीस वर्षे केली जगात प्रथमच पुण्याजवळील खडकपासला धरणावर स्वयंचलित दरवाजांचा प्रयोग एकोणीसशे एक मध्ये त्यांनी केला आणि दुसरा प्रयोग एकोणीसशे सदतीस मध्ये राधानगरी धरणावर यशस्वीपणे केला त्या काळात सर विश्वेश्वरय यांच्या नावे या स्वयंचलित दरवाजांचे पेटंट मिळालेले होते कोल्हापूर शहराला पाणीपुरवठा करण्याची पद्धत ही त्यांनी आखून दिली नदीच्या पात्रात जाकवेल बांधून पाण्याचा उपसा करण्याचा शोधही त्यांनीच लावला विशाखापट्टणम मंदिरात समुद्री पाण्यापासून गंजरोधक करण्याची प्रणाली तयार करण्यातही त्यांनी पुढाकार घेतला कालव्याद्वारे पाणी देण्याची योजनाही पुणे जिल्ह्यातील नीरा नदीवरील धरणावर शंभर वर्षांपूर्वी त्यांनी आखली आणि यशस्वीसुद्धा करून दाखविली सातरी धुळे आदी परिसरात शेतीच्या पाण्याचा प्रश्न त्यांनी हाताळला होता सन एकोणीसशे आठमध्ये निवृत्तीनंतर मैसूर या भारतातील मोठ्या महत्वाच्या राज्याचे दिवाण म्हणून त्यांना नियुक्त करण्यात आले सर विश्वेश्वरया यांनी राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी मोठे योगदान दिले आहे इतर अनेक कामांसोबतच सन एकोणीसशे सतरामध्ये बंगळूर येथे शासकीय महाविद्यालयाची त्यांनी स्थापना केली ही भारतातील पहिली अभियांत्रिकी संस्था होती डॉक्टर विश्वेश्वरय्या यांचे योगदान केवळ अभियांत्रिकी क्षेत्रातच नाही तर ते एक उत्तम नियोजनकार होते त्यांना अर्थशास्त्राची उत्तम जाण होती त्यांना सामाजिक परिस्थितीचे भान होते गरिबाला आणि पददलिताला मोफत शिक्षण दिले पाहिजे असा त्यांचा आग्रह होता सक्तीचे प्राथमिक शिक्षण असायला हवे म्हणूनही त्यांनी निर्णय घेतला औद्योगिकीकरणाची वाढ धरल्याशिवाय प्रगती होणार नाही त्यांनी कारखानदारी उभारणीस प्रोत्साहन देणे गरजेचे आहे हे ओळखले आणि शिमोगाजवळ भद्रावती आयर्स अँड स्टील ही कंपनी उभारली सर विश्वेश्वरय्या हे जगातील पहिले नियोजनकार आहेत ज्यांनी पंचवार्षिक योजनेची संकल्पना मांडली एकोणीसशे वीसमध्ये मध्ये ही संकल्पना मांडून नियोजनबद्ध विकास केला पाहिजे असे ते म्हणत असत ते एवढे करून थांबले नाहीत तर एक भली मोठी यादी तयार केली स्टील उद्योग वस्त्रोद्योग गृहबांधणे ऊर्जा निर्मिती शेती विकास रोजगार निर्मिती बँकिंग आदी सर्व क्षेत्रात भारताला कशी संधी आहे याचा त्या यादीत समावेश होता राज्यकारभार सुधारण्यासाठी लोकसहभाग वाढविला पाहिजे असाही त्यांचा आग्रह होता भारतीयांसाठी संस्था क्षेत्रात त्यांनीच म्हैसूर विद्यापीठाच्या रूपाने पहिले विद्यापीठ स्थापन केले उद्योगांना पदपुरवठ्यासाठी बँक ऑफ म्हैसूरची स्थापना केली कीटकनाशक प्रयोगशाळा सेंचुरी क्लब म्हैसूर चेंबर ऑफ कॉमर्स असे अगणित औद्योगिक प्रकल्प त्यांनी सुरू केले सरकारी सेवेत प्रवेशासाठी स्पर्धा परीक्षेचे देशात पहिल्यांदा त्यांनी पद्धत सुरू केली तालुका तसेच जिल्हा पातळीवर विकास आराखडा मैसूर संस्थानामध्ये सुरू केला ते म्हैसूर राजाचे पितामह म्हणून ओळखले जात ब्रिटिश सरकारने त्यांना सर हा किताब दिला मुंबई कलकत्ता काशी पटना अलाहाबाद म्हैसूर या विद्यापीठांनी त्यांना सन्मानाची पदवी देऊन गौरविले एकोणीसशे पंचावन्न साली सरकार ने भारत सरकारने त्यांना सर्वोच्च सन्मान भारतरत्न देऊन गौरविले त्यांच्या सन्मानाप्रित्यर्थ पोस्टाचे तिकीटही काढले सर विश्वेश्वरय यांची स्मृती म्हणून कर्नाटक सरकारने बेंगलोर येथे सर विश्वेश्वरय सायन्स म्युझियम उभारले आहे भारतरत्न सर विश्वेश्वरय यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे सत्त्याण्णव पासून उत्कृष्ट अभियंता पुरस्कार देण्यास सुरुवात केली आहे या शतऐंशी अभियंत्याच्या स्मरणार्थ साजरा करण्यात येणारा अभियंता दिन सर्वांसाठीच स्फूर्तीदायी आहे